अर्ज माघारीचा पडदा पडला, निवडणुकीचा रंग आणखी चढला. अध्यक्षपदासाठी 12 उतरले होते मैदानात, पण सातांनी झेंडा खाली केला शांतात. आता उरले फक्त 5 योद्धे सिंहासनाच्या स्पर्धेत. राजकीय घराणे, जोरदार प्रचार, सर्वांचीच परीक्षा होणार रणांगणात प्रत्यक्ष भेटीत. सदस्यपदासाठीही कडवी झुंज, 41 आज माघार घेतली, पण 11 प्रभागात 73 जणांची चौकार-षटकारांची फुल फ्रंट लढत रंगणार निश्चित झाली. आता जनता पाहतेय कोण जिंकणार अंबडचा राजमुकुट, विजय कोणाचा होणार आणि कोण करणार पराभवाचा उपभोग कडू, हे चित्र स्पष्ट होईल रणशिंग फुंकल्यानंतरच्या मतदानातच, असे सांगत निवडणूक अधिकारी विजय चव्हाण यांनी निवडणूक ताप वाढवला वक्तव्यातच.
3 वाजेपर्यंत किती लोकांनी अर्ज मागे घेतले आणि उर्वरित अर्जाची संख्या किती, या संदर्भात आपण काय सांगाल?
18 तारखेला आपल्याकडं स्क्रुटनी झालेली होती. स्क्रुटनीनंतर 19 तारखेपासून 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत फॉर्म उमेदवारी मागे घेण्याची वेळ होती. आज 21 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत जे उमेदवार होते, त्या व्हॅलिड उमेदवार होते, त्यापैकी अध्यक्षपदाकरताच्या एकूण 12 पैकी 7 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. आज रोजी नगराध्यक्ष या पदाकरता 5 उमेदवार हे लढतीत राहणार आहेत. त्यानंतर सदस्य या पदाकरता एकूण 114 व्हॅलिड कॅन्डिडेट्स होते, त्यापैकी 41 कॅन्डिडेटनं आज रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन्स आपले उमेदवारी जी आहे मागे घेतलेली आहे. आता आज रोजी सदस्य या पदासाठी एकूण 11 प्रभागातून 73 सदस्य आज रिंगणात आहेत. हे 73 कॅन्डिडेट्स हे लढणार आहेत. आमची आज ही जी काही माघारी घेतलेल्या उमेदवार आहे त्याची यादी आम्ही फायनल झालेली आहे, ती आम्ही आयोगाकडे सादर करत आहोत. पुढची जे काही पुढचा जो टप्पा आहे, आता एक टप्पा राहिलेला आहे, तो सिम्बॉल अलॉटमेंटचा टप्पा आहे. आपल्या निवडणूक कार्यक्रमानुसार 26 तारखेपर्यंतचा सिम्बॉल अलॉटमेंटचं आपल्याला शेड्यूल दिलेला आहे. आयोगाच्या इतर काही सूचना आल्या नसल्यास आपण 26 तारखेला सिम्बॉल अलॉटमेंट करूया. धन्यवाद.
सर, प्रभाग वाईज किती किती उमेदवार त्या संदर्भात काही सांगता येईल का?
येस, आहे आपल्याकडं. मागे जे घेतलेले उमेदवार आहेत त्याची लिस्ट माझ्याकडे आहे.
आकडेवारी सांगा तरी चालेल.
आकडेवारी हा ते नगराध्यक्षासाठी 7 लोकांनी माघारी घेतलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये एका उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. 1 ब मधून कोणी माघार घेतलेली नाही. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये 4 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 2 ब यामध्ये 4 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 3 अ मध्ये एकाही उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली नाही. प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये दोघांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये एकाने मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये दोघांनी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये एकाने घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये 4 उमेदवारांनी उमेदवारी माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये एकाने मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये एकाने, त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये निरंक आहे. प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये एकाने माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये एकाने माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये सुद्धा एका उमेदवाराने माघारी घेतलेली आहे. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये 3 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. 9 ब मध्ये 4 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये 4 लोकांनी माघारी घेतलेली आहे. 10 ब मध्ये 3 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. 11 अ मध्ये एकाही उमेदवारांनी माघारी घेतलेली नाही. त्याच्यामुळं त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये एकूण 3 उमेदवारांनी उमेदवारी माघारी घेतलेली आहे. अशा पद्धतीने उमेदवारी मागे घेतलेली आहे. 5 उमेदवार अध्यक्ष, नगराध्यक्ष या पदासाठी अंतिम झालेले आहेत आणि सदस्या म्हणून एकूण 11 प्रभागातून 73 उमेदवार हे अंतिमरित्या रिंगणात आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.